जत जिल्हा सांगली येथील शांताबाई शिवशंकर आरळी BMS आयुर्वेदिक कॉलेज प्रकृती परीक्षण अभियानामध्ये देशात दुसरा क्रमांक. आयुष मंत्रालय, भारत सरकार व भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण देशभरात राबविण्यात आलेल्या देश का प्रकृती परीक्षण अभियानाच्या दिनांक 26 ऑक्टोबर 2024 ते 25 डिसेंबर 2024 रोजीच्या प्रथम चरणाचा समापन सोहळा गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी नरिमन पॉईंट, मुंबई येथे पार पडला. सदर अभियानात देशातील सर्व आयुर्वेदिक महाविद्यालयाचा सहभाग होता. उत्कृष्ट कामगिरी केलेल्या महाविद्यालयाचा प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी जत जिल्हा सांगली येथील शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि कॉलेज जत यांना देशात दुसरा क्रमांक पटविल्याबद्दल यावेळी त्यांचा केंद्रीय आयुष मंत्री माननीय नामदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते पुरस्कार देऊन महाविद्यालयाचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आयुष मंत्रालय सचिव doctor Rajesh Kote, doctor BS Prasad, doctor Jayant Devpujari, doctor Rakesh Sharma, doctor Ashutosh Gupta, doctor Sachchidanand Prasad तसेच महाराष्ट्रात आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रकृती कुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जत येथील कॉलेजचे principal doctor Pradeep Bhosale, doctor Yogesh Jiranglikar, doctor Dhananjay Khot यांचे डॉक्टर रवींद्र आरळी यांनी विशेष अभिनंदन केले. डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयातील अध्यापक, अध्यापकेतर कर्मचारी, रुग्णालयीन कर्मचारी, पदवी व पदव्युत्तर विभागातील विद्यार्थी, विद्यार्थिनी यांचे उत्स्फूर्त योगदान लाभले. या पुरस्कारामुळे जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातील अनेकांनी या कॉलेजचे विशेष अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.